भारतीय क्रिकेट विश्वात एक मोठा भूकंप झाला आहे. रोहित शर्माच्या कसोटी क्रिकेटच्या निवृत्तीनंतर आता विराट कोहली तशाच निर्णयाच्या उंबरठ्यावर आहे. एकेकाळी भारतीय कसोटी संघाचा कणा मानला गेलेला आणि मैदानावर आग ओतणारा विराट कोहली आता कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होण्यास तयार आहे. ही बातमी येताच संपूर्ण देशात चर्चेला उधाण आले आहे. भारतीय क्रिकेटचा चेहरा राहिलेला हा खेळाडू मैदान सोडण्यास तयारीत आहे, ही कल्पनाच अनेकांसाठी धक्कादायक आहे. मिळालेल्या माहितीनुसार विराट कोहलीने बीसीसीआय म्हणजेच भारतीय क्रिकेट नियामक मंडळाला कळवले आहे की तो क्रिकेट कसोटीमधून निवृत्त होऊ इच्छितो. त्याचा हा निर्णय अंतिम असल्याचे त्यांनी सांगितले आहे. मात्र बीसीसीआय यासाठी तयार नाही. इंग्लंड विरुद्ध येणारी कसोटी मालिका अत्यंत महत्वाची आहे आणि अशा वेळी विराट कोहली सारखा अनुभवी खेळाडूची संघाला गरज भासणार आहे. त्यामुळेच बीसीसीआयने त्याला पुनर्विचार करण्यास विनंती केली आहे. अद्याप विराटकडून या विनंतीचे कोणतेही उत्तर मिळाले नाही, पण बोर्डाकडून त्याचे संवाद सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. विराट कोहलीचे कसोटी रेकॉर्ड पाहता त्याने सुरुवातीपासूनच भारतीय संघासाठी मोलाचे योगदान दिले आहे. आतापर्यंत एकशे तेवीस कसोटी सामने खेळून त्याने नऊ हजार दोनशे तीस धावा केल्या आहेत आणि त्याची सरासरी शेहेचाळीस पॉईंट आठ पाच आहे. त्याच्या खात्यात तीस शतक आणि पन्नास अर्धशतकाची नोंद आहे. एवढेच नाही तर त्यांनी भारतीय कसोटी संघाचे नेतृत्व करताना संघाला नव्या उंचीवर नेले आहे. विदेशात ऐतिहासिक विजय, आक्रमक नेतृत्व आणि खेळातील ऊर्जा यामुळे विराटने कसोटी क्रिकेटमध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. पण गेल्या काही वर्षापासून विराट कोहलीच्या बॅटमधून फारशा धावा निघाल्या नाही. त्याच्या फॉर्ममध्ये सातत्याने घसरण होत असल्याचे चित्र आहे. मागील पाच वर्षात त्याने सदोतीस कसोटी सामने खेळले असून त्याच्यात त्याने फक्त एक हजार नऊशे नव्वद धावा केल्या आहेत. या दरम्यान त्याने केवळ तीन शतकं झळकावली आहेत, जे एका दर्जेदार फलंदाजासाठी निश्चितच समाधानकारक नाही. बहुधा याचमुळे विराट कोहली निवृत्ती घेत असल्याचे देखील बोलले जात आहे. आता प्रश्न उरतो, विराट कोहली कसोटी क्रिकेटमध्ये खरंच निवृत्त होणार का, की बीसीसीआयच्या विनंतीनंतर तो पुन्हा विचार करेल? याचे उत्तर काही दिवसात मिळेलच. पण एक गोष्ट निश्चित आहे, जेव्हा विराट कोहली आपला अखेरचा कसोटी सामना खेळेल तेव्हा एक खेळाडूचा निरोप नसेल तर संपूर्ण एका युगाची समाप्ती असेल. तुम्हाला काय वाटते, विराटने निवृत्ती घ्यावी का की अजून थोडे दिवस मैदानावर राहावे? कमेंटमध्ये तुमचे रोखठोक मत मांडा. तसेच व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.